नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा आपलं ॲग्रो सोल्युशनमध्ये मी सर्व शेतकरी बांधवांचं स्वागत करतो. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजचे आल्याचे बाजारभाव छत्रपती संभाजीनगर तालुका फुलंब्री इथले आपण बोलू आणि बाजारभाव हे आजचे लाईव्ह तेवीस जानेवारीचे आपण लाईव्ह प्लॉटवरती आहे. तर बाजारभाव हे आहे, तर आजचे हे दोन बाजारभाव आहे, म्हणजे खराब आल्याचे वेगळे बाजार आहे आणि सुपर आल्याचे वेगळे बाजार आहे. तर शेतकरी मित्रांनो, खराब जे आहे टोळा टोळ, तर ते टोळचे आहे तर सहाशे रुपये प्रति क्विंटल खरेदी आहे, टोळ आणि डागी जे सडलेले. आणि जे सुपर आले आहे असे, तर ते सुपर आल्याचे जे बाजार आहे शेतकरी मित्रांनो, तर ते आपले तेवीसशे रुपये प्रति क्विंटल या दराने हे आले दिलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे आले आहे आजची तारीख तेवीस जानेवारीचा आजचा बाजारभाव आहे. बऱ्याच शेतकऱ्यांना सांगू इच्छितो आपण, तीन दिवसात तीन चार दिवस झाले होते आपल्याला बाजारभावाचा व्हिडिओ बनवायला, तर आज आपण व्हिडिओ बनवतोय आणि हा लाईव्ह प्लॉट आहे. तर लाईव्ह प्लॉटवरती आता काढणी सध्या सुरू आहे. जर प्लॉट प्लॉट आहे शेतकरी मित्रांनो, जर जागेवरती अडीचशे तीनशे क्विंटल जर बाजार असेल तर तेवीसशे रुपयापर्यंत बाजार हे शे व्यापारी घेतात, कारण की एका ठिकाणी त्यांना लेबरचा ट्रान्सपोर्टेशन वगैरे करायला अडचण येत नाही आणि त्यामुळे ते बाजारही शेतकऱ्याला पाच पन्नास रुपयांनी प्लस देतात आणि थोडा कमी असला तर त्यामुळे बाजारही थोडेसे कमी यांना घेतात. जर तुम्ही बघितला तर प्लॉटमध्ये एक नंबर असा प्लॉट आहे. तेवीसशे रुपयाची ही आल्याची खरेदी आहे. कसा आहे हो माल, कैसा है?
अच्छा.
अच्छा है. कहाँ के लेबर,
हाँ, एम पी के
कहाँ के लेबर लेबर एम पी कौन सा डिस्ट्रिक्ट,
काय चालू काही नहीं समझ में पड़ रही नहीं यार.
कौन सा जिला कौन सा है आपका?
खरगोन.
खरगोन.
हाँ,
अच्छा है,
राजा रामन का जाने के लिए निकलता नहीं यार, अच्छा नहीं निकलता. ठीक है,
चांगला बेड लागला तुम्हाला एकदम.
आणि चांगला लागला माल माल अच्छा निघून राहिला आता, चांगला निघून राहिला माल, जबरदस्त माल आहे ना.
कैसा आहे माल, कैसा आहे आले का? चांगला निघू राहिला, जबरदस्त आहे का? हो, किती काढता एका दिवसात तुमचं ॲव्हरेज जोडीमध्ये?
एका दिवस पाना पाच पाच कंट्रोल पाच
पाच क्विंटल काढतात का? खांदाचे लेबरला काय देतात तुम्हाला ते?
आला
हां, व्यापारी
व्यापारी सोनवणे.
सोनवणे व्यापारी का?
हो ना, कृष्णा सोनवणे.
हो, बाजार बहुत डाऊन हो गए अभी.
बरं डाऊन झाला ना आता.
तेवीसशे रुपये प्रति क्विंटल दिलेला आहे हा प्लॉट, सहाशे रुपये डागे माल.
हा.
शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करावा. धन्यवाद.